या पॅगोडाच्या आतमध्ये 8000 लोक बसतील एवढी क्षमता आहे आणि ध्यान कक्ष आहे. भगवान बुद्धाच्या अस्थिचे संरक्षण इथे करण्यात आलेले आहे. Hey guys, good morning, welcome back to my channel. तर चला मंडळी, झाली आपली तयारी मस्त. हम लोग जा रहे हैं पैगोडा, पूरी फैमिली हम लोग निकल रहे हैं अभी पैगोडा के लिए. अभी देखते हैं बस से जाएंगे या ट्रेन से जाएंगे या ओला बुक करेंगे. अरे काय रे तुम्ही. सो गाइस, चिल्लम चिल्ली खत्म होने के बाद हम लोग निकल गए पैगोडा के लिए. मैंने सोचा था कि चलो हम लोग ओला करके निकल जाएंगे, लेकिन मैंने 2 बार ओला बुक किया और 2 बार कैंसिल हुआ. उसका कारण ये है कि ड्राइवर लोग बोल रहे थे कि रिटर्न आने के लिए कि वहाँ से रिटर्न भाड़ा नहीं मिलता. फिर मैंने सोचा कि चलो बस से ही चलते. फिर हम लोग बैठ गए इलेक्ट्रिक बस में, फुल एसी, मज़ा आ गया. बस में बैठने के बाद ऐसा लग रहा था कि मैं travel से ही travel कर रहा हूँ. फिर हम लोग ने बोरीवली स्टेशन से रिक्शा पकड़ी और पहुंच गए गोराई खाड़ी. एक दीड तासाच्या प्रवासामध्ये आमची आजी खूप थकली होती.
चालवा लवकर, जायचं आपल्याला.
आजीला चालायला पण होत नव्हतं, पण आम्ही बसत बसत कसं तरी गोराई खाडीला पोहोचलो.
खावाने चल लवकर.
गोराई खाडीवरून फेरीचं तिकीट काढलं, 100 रुपये पर पर्सन, आणि हे रिटर्न तिकीट आहे. चलो हम लोग पोहोच गए.
हे उतरणार आहे, हे जाणार आहे.
बोटीने प्रवासाचा आनंद घेत आम्ही पोहोचलो पॅगोड्याला. दुपारचे 2 वाजले होते, खूप भूक लागली होती. त्यानंतर आम्ही मस्त झाडाच्या सावलीमध्ये बसलो जेवायला. भारी वाटत होतं, असं वाटत होतं की शेतातच बसलो जेवायला. आणि आमच्या आजूबाजूला पण खूप लोक जेवण करत होते. मित्रांनो, ग्लोबल विपश्यना पॅगोडा हा मुंबईतील एक प्रसिद्ध बौद्ध स्मारक आणि ध्यान केंद्र आहे. तो शांतता, ध्यान आणि आत्मसाक्षात्कार याचा प्रसार करण्यासाठी उभारण्यात आलेला आहे. ग्लोबल पॅगोडाविषयी महत्त्वाची काही माहिती. ग्लोबल पॅगोडा हा गोराई भाईंदर जवळ आहे. याचे निर्माण वर्ष 2000 मध्ये बांधकाम सुरू झाले आणि 2009 मध्ये बांधकाम पूर्ण झाले. याचे उद्दिष्ट भगवान बुद्ध यांच्या शिकवणीचा प्रचार आणि विपश्यना ध्यान प्रसारासाठी आहे. पॅगोडाचे डिझाईनचे वैशिष्ट्य: हा जगातील सर्वात मोठा स्तूप आहे. तो कोणत्याही मध्यस्तंभाशिवाय उभारला गेला आहे. याची उंची 96 मीटर म्हणजे 316 फूट आहे. या पॅगोडाच्या आतमध्ये 8000 लोक बसतील एवढी क्षमता आहे आणि ध्यान कक्ष आहे. भगवान बुद्धाच्या अस्थीचे संरक्षण इथे करण्यात आलेले आहे. बौद्ध धर्म आणि ध्यान यावर मोफत मार्गदर्शन सत्र घेतले जाते. या पॅगोडीचे महत्त्व विपश्यना ध्यानाचे गुरु SN Goenka यांच्या प्रेरणेतून या पॅगोडीची निर्मिती झालेली आहे. हा म्यानमार येथील श्रेडागिरी पॅगोडीच्या धर्तीवर बांधला गेला होता. लोकांमध्ये शांती, सहनशीलता आणि आध्यात्मिक प्रगती याचा संदेश पसरवतो. तुम्हाला जर ग्लोबल पॅगोडामध्ये जायचं असेल तर तुम्ही भाईंदर स्टेशनवरून किंवा बोरिवली स्टेशनवरून तुम्ही जाऊ शकता. बोरिवली स्टेशनवरून तुम्ही जात असाल तर त्यासाठी तुम्हाला अगोदर गोराई खाडीला जावं लागेल आणि तिथून बोटीने प्रवास करता येईल. पर पर्सन 100 रुपये रिटर्न तिकीट आहे. जर तुम्हाला बाय रोड जायचं असेल तर मीरा भाईंदरवरून बाय रोडने तुम्ही जाऊ शकता. प्रवेश शुल्क बिलकुल फ्री आहे आणि ग्लोबल पॅगोडाची वेळ सकाळी 9 ते संध्याकाळी 7 पर्यंत ग्लोबल पॅगोडा व्हिजिट करण्यासाठी उपलब्ध आहे. आम्ही पॅगोडा बघितल्यानंतर थोडेफार फोटो सेशन केले आणि बघता बघता संध्याकाळचे आम्हाला 6:30 वाजले.
आम्ही म्युझियममध्ये गौतम बुद्धाची स्टोरी बघितली, ती लय छान होती. त्याच्यामध्ये होतं की गौतम बुद्ध कसे जन्म झाले, कसे कसे त्यांनी संन्यास घेतला, कसं ते कसे विपश्यना केले, हे अशी स्टोरी होते.
विपश्यना केली.
आता मी ती स्टोरी सांगणार तर लय टाईम होऊन जाणार, तर टाटा बाय बाय.
आणि आमची आजी पूर्ण थकली होती. मग संध्याकाळी परत तिथून एक रिक्षा केली जेटीपर्यंत आमच्या आजीसाठी स्पेशल.
अक्का कुठे गेली? सांगले मत होता.
मला सांगलं मी का.
कोणाला सांगितलं? काय बाई.
बघा संध्याकाळचा नजारा, सनसेट होते बघा. त्यानंतर आमचा संध्याकाळचा प्रवास हा आम्ही मेट्रोने केला आणि आमच्या आजीला म्हटलं चल तुला मेट्रो दाखवतो आणि आमच्या आजीने पण मेट्रो बघितली. आमची आजी खुश झाली. तर मित्रांनो, आजचा Video तुम्हाला आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय.
पूर्ण फॅमिली मेंबर, पप्पा, संदेश काका, मम्मी, आई, आई, आई. चला बाय बाय.